अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, बाळा, तू नोकरीसाठी प्रयत्न करत आहेस, परंतु तुला अजून नोकरी मिळाली नाही. तू तुझ्या व्यवसायात कष्ट करत आहेस, पण तुला त्यात अजून म्हणावे असेच यश नाही. तुझा पगार देखील वाढत नाही. तुझे घर चालत नाही. तुझ्या आयुष्यात खूप संकटे चालू आहेत. घरात सतत कुणीतरी आजारी असतं. ठरवलेलं काम नीट होत नाही. नातेवाईक देखील अंतर ठेवून वागतात. अशावेळी तुझ्या मनात एकच प्रश्न येतो, नेमके करावे तरी काय? बाळा, तू मला हा प्रश्न विचारतोस, स्वामी तुम्हीच सांगा आता मी काय करू? तर बाळा, हा संदेश मी तुझ्यासाठीच पाठवला आहे. व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. हातातील सगळी कामे बाजूला ठेव आणि मी जे सांगतो ते लक्ष देऊन ऐक. बाळा, तू व्यथित झालास, पण तू अजूनही मी एकटा आहे असं समजतोस. हाच भ्रम आहे. जोपर्यंत तू स्वतःला वेगळं समजतोस तोपर्यंत संकट संपणार नाहीत. कारण संकट ही शत्रू नाहीत बाळा, ती गुरु आहेत. संकट येतात तेव्हा तुझ्या आतल्या शक्तीला जाग करण्यासाठी येतात. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुला नोकरी लागत नाही तेव्हा देव तुला सांगतो, अजून तयारी अपुरी आहे, आत्मविश्वास कमकुवत आहे. तू रोज सकाळी उठून म्हण, मी समर्थ आहे, माझ्या जीवनात योग्य काम माझी वाट पाहत आहे. तू नाव घेत जा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, 11 वेळा प्रत्येक सकाळी नोकरीसाठी निघण्याआधी. यानंतर एक कृती कर. तू नोकरीच्या जाहिराती बघतोस ना, पण अर्ज करताना मनात भीती असते, माझं होईल का? ही भीती म्हणजे दार बंद करणं. स्वामी म्हणतात, विश्वासाने केलेलं पाऊल हेच यशाचं दार उघडतं. बाळा, व्यवसाय म्हणजे साधना आहे. तू पैसे कमवायच्या धडपडीत राहतोस, पण ग्राहकाच्या हृदयात स्थान मिळवायचं विसरतोस. जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणा असतो तिथे व्यापारात लाभ आपोआप येतो. दररोज दुकान उघडण्याआधी तुला सांगायचं, स्वामी समर्थ माझ्या व्यवसायाचं रक्षण करत, आज जो माझ्या दारी येईल त्याला समाधान मिळो, असं मनापासून सांगितलंस की देव तुला ग्राहकांच्या रूपाने प्रसाद देतो. बाळा, घर म्हणजे मंदिर आहे. जर घरात सतत आजार, वाद किंवा ताण असेल तर त्या घरात नामस्मरणाचा अभाव आहे. दर सकाळी आणि संध्याकाळी घरात एकदाच श्री स्वामी समर्थ असं मोठ्यानं नाव घ्यावं.
स्वामींचं नाव म्हणजे औषध आहे. जिथे स्वामींचं नाव तिथे रोग आणि दुःख दूर जातं. आणि घरात रोज गंध, दिवा आणि थोडंसं पाणी ठेवून प्रार्थना करावी. स्वामी, या घरातील प्रत्येक जीवाला आरोग्य, शांती आणि आनंद दे. बाळा, नात्यातील कटुता ही अहंकारातून जन्म घेते. तू म्हणतोस त्यांनी माझ्याशी तसं का केलं, पण तू स्वतःकडे बघ, तू स्वतःला दुखावून देतोस. ज्याच्याकडे क्षमा आहे त्याच्याकडे शक्ती आहे. स्वामी सांगतात, जो तुला दुखावतो त्याच्यासाठी स्वामी समर्थ त्याचा चांगलं हो असं मनात म्हण. हे साधं वाटतं, पण हे सर्वात मोठं तंत्र आहे. तुझं मन शांत होईल आणि नात्यातील अंतर आपोआप कमी होईल. बाळा, तू जेव्हा चांगलं काम करतोस तेव्हा संकट जास्त येतात, कारण अंधाराला प्रकाश आवडत नाही. म्हणून जेव्हा अडचणी वाढतात तेव्हा समज, आता माझ्या जीवनात काहीतरी मोठं बदलायला निघालं आहे. त्यावेळी घाबरू नकोस. ओम श्री स्वामी समर्थ म्हणत पुढे चालत राहा. जगाने तुला थांबवायचा प्रयत्न केला तरी तुझा गुरु तुला पुढे नेईल. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा लक्षात ठेव, जो स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवतो त्याला कोणी हरवू शकत नाही. नोकरी मिळो वा व्यवसाय, आरोग्य असो वा नातं, सगळं बदलतं जेव्हा तू स्वतः बदलतोस. दररोज या 3 गोष्टी कर. नामस्मरण, ओम श्री स्वामी समर्थाय नमः किमान 108 वेळा. दान, दर आठवड्यात एक दिवस काही ना काही दान कर. सेवा, कोणाचंही चांगलं कर स्वामींचं रूप समजून. ही 3 साधना म्हणजे संकटावर मात करण्याचं कवच आहे. बाळा, संकट संपली की माणूस विसरतो, पण ज्याने संकटात नाव घेतलं त्याला माझं पूर्ण रक्षण असतं. मी तुझ्या सोबत आहे नेहमी. फक्त नाव घेत जा, सेवा करत जा आणि विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ सर्व करीत आहेत. बाळा, जेव्हा पैसा टिकत नाही तेव्हा समज तुझ्या मनात भीती आणि अविश्वास वाढलेला आहे. भीती हा सर्वात मोठा चोर आहे. कर्जाचं ओझं मनावर घेऊ नकोस. आधी मन मोकळं कर. प्रत्येक सकाळी उठून माझं नाव घेत म्हण, श्री स्वामी समर्थ, माझ्या जीवनातील सर्व कर्ज, अडचणी आणि भय दूर कर. आणि प्रत्येक सोमवारी एक मूठ तांदूळ आणि थोडंसं पाणी देवळात दान कर. दान म्हणजे ओझं कमी करण्याचं तंत्र आहे. दान केल्यावर विश्व तुझ्यासाठी नवी दारं उघडतं. बाळा, शिक्षण आणि करिअर म्हणजे फक्त नोकरी मिळवणं नाही, ते म्हणजे तुझी क्षमता शोधणं.
तू जेव्हा म्हणतोस मला काही जमत नाही, तेव्हा तू तुझ्या अंतरात्म्याला मी अशक्त आहे असं सांगतोस. पण मी सांगतो बाळा, तुझ्यात परमेश्वराचीच ऊर्जा आहे. तिला ओळख आणि जागव. दर सकाळी अभ्यासाला बसण्यापूर्वी म्हण, श्री स्वामी समर्थ, माझ्या बुद्धीला प्रकाश दे. मी समर्थ आहे, माझं लक्ष स्पष्ट आहे. आणि लक्षात ठेव, प्रयत्न कधीच व्यर्थ जात नाही. स्वामी म्हणतात, जो हार मानत नाही त्याचं भविष्य मी स्वतः लिहितो. बाळा, घरातील वाद म्हणजे देव तुला सांगतो, आता प्रेमाची परीक्षा घे. शांतता हवी असेल तर आधी शब्दांमध्ये नम्रता आण. जेव्हा वाद सुरू होईल तेव्हा बोलण्याऐवजी माझं नाव घ्या. श्री स्वामी समर्थ, या घरात शांतता येऊ दे. संध्याकाळी घरात छोटासा दिवा लाव आणि एक मिनिट सगळ्यांनी एकत्र बसून नाव घ्या. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हे केल्यावर घरात एक अदृश्य ऊर्जा निर्माण होते. ती ऊर्जा म्हणजे अनुग्रह. तिथे वाद टिकत नाही, कारण स्वामींचं नाव म्हणजे सद्भावनेचा मंत्र. बाळा, भीती म्हणजे मनाचं अंधार घर आहे. तिथे प्रकाश नेण्यासाठी तुला विश्वास ही वात पेटवावी लागते. ज्याच्या मनात स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत असा विश्वास आहे, त्याला जगातील कोणतीही शक्ती हरवू शकत नाही. जेव्हा भीती वाटेल तेव्हा डोळे मिटून श्वास घ्या आणि म्हण, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत, मी सुरक्षित आहे. तू दररोज झोपण्याआधी माझं नाव 21 वेळा घे. त्यावेळी शरीरातील ताण नाहीसा होईल, झोप खोल लागेल आणि भीती आपोआप विरघळेल. बाळा, काही संकट तुझ्या पूर्वकर्मामुळे येतात, पण घाबरू नकोस. नामस्मरण हे कर्म वितळवणारं अग्नी आहे. ज्याने स्वामीचं नाव घेतलं त्याचं काळही काही करू शकत नाही. दर गुरुवारी उपवास नको, पण एक चांगलं काम कर. एखाद्या गरीबाला जेवण दे, एखाद्या विद्यार्थ्याला मदत कर किंवा पाण्याचा घडा ठेव. हीच खरी कर्मनिर्मल साधना आहे. असं केलंस की जुनं ओझं कमी होईल आणि नवीन सुखाचा दरवाजा उघडेल. बाळा, जेव्हा तुला वाटतं की नशीबच प्रतिकूल आहे तेव्हा हा उपाय कर. पहिला दिवस सकाळी स्नानानंतर पूर्व दिशेला तोंड करून बस, हात जोड आणि म्हण, स्वामी समर्थ, माझ्या जीवनातील अंधार दूर करून प्रकाश दे. त्यानंतर 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हण. दुसरा दिवस एखाद्या झाडाखाली थोडं पाणी घाल आणि म्हण, हे झाड वाढतंय तसंच माझं भाग्यही वाढू दे. तिसरा दिवस एखाद्या गरजू व्यक्तीला जेवण किंवा कपडे दे. दान करताना मनात म्हण, स्वामी समर्थाच्या नावाने हे दान करतो. हे 3 दिवस मनापासून केलंस की तुझं नशीब बदलायला सुरुवात होते. कारण स्वामी म्हणतात, जेव्हा तू इतरांसाठी देतोस तेव्हा विश्व तुला परत 10 पट देतं. बाळा, तू रोज शरीराचं पोषण करतोस पण आत्म्याचं पोषण विसरतोस. आत्म्याचं अन्न म्हणजे नाव. स्वामी समर्थ हा शब्द उच्चारला की त्या शब्दातून शक्ती, शांती आणि समाधान वाहतं. दररोज 5 मिनिटं शांत बस आणि स्वामींचं नाव ऐक. तू उच्चार करशील पण शब्दांच्या पलीकडे जाऊन त्या कंपनांना जाणवू दे. तो अनुभव म्हणजे स्वामी समर्थांची प्रत्यक्ष उपस्थिती. बाळा, तुला वाटतं माझं कोणी नाही, पण मी सांगतो, जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे मी स्वतः उपस्थित असतो. तू संकटात असशील पण मी तुझ्या मागे उभा आहे. तू फक्त चालत राहा, मी मार्ग दाखवतोय. स्वामी समर्थ सर्व करीत आहेत हे वाक्य मनात ठेवलंस की भीती, अडथळे, कर्ज, दुःख सगळं विसरतं. बाळा, संकट तुझं जीवन संपवण्यासाठी नाही येत, तर तुझं नवजीवन सुरू करण्यासाठी येतात. तू विश्वास ठेव, नाव घेशील आणि इतरांना मदत करशील तर तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अंधार उजेडात बदलेल. आजचा स्वामी संदेश तुला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांग. तुझ्या आयुष्यात अजून काही अडचणी येत असेल तर आम्हाला नक्की सांग. भेटूया अजून एका स्वामी संदेश व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.